तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत शुभविवाह ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत की भूमी आता खूपच टेन्शनमध्ये असते, कारण तिचे वकील अचानक त्यांना नकार देऊन आता त्यांनी केस मागे घेतलेली असते. त्यामुळे आकाश आता भूमीला म्हणत असतो की आपल्या सरांनी म्हणजेच आपल्या वकील सरांनी आपल्या केसमधून माघार घेतली आहे, कारण त्यांनी गीतांजलीला पाहिल्याबरोबर ते म्हणाले की त्या खूप नामांकित वकील आहेत आणि त्यांच्यासमोर मला स्टेटमेंट द्यायला आता खूप गिल्टी वाटत आहे, कारण त्या कसंही करून केस जिंकतातच आणि मला हरण्याची खूप भीती वाटते, असं म्हणून त्यांनी माघार घेतली. तेव्हा आता भूमीला खूप टेन्शन आलेलं असतं की आता ही केस आपण कशी जिंकणार आहोत आकाश, आपल्याला तर सगळं काही आपण त्या वकील सरांवर डिपेंड होतो, पण आज त्यांनीच माघार घेतली तेव्हा अचानक आपल्याला कोणता वकील भेटणार आहे, उद्या तर कोर्टात तारीख आहे. तेव्हा आकाश म्हणतो की आता वकील भेटणं तर मुश्किल आहे, पण आता आपल्या दोघांवर आहे भूमी, आपल्याच दोघांना स्टेटमेंट देऊन आता आपल्या मुलीबद्दल न्याय मिळवायला लागेल. तर आता कोर्टात आलेले असतात भूमी आणि आकाश, ते दोघे तिथे येतात. तेव्हा आता तिथे एक वकील असतात, त्यांना आकाश रिक्वेस्ट करू लागतो की आज आमची कोर्टात तारीख आहे, पण आमच्या वकिलाने काल आम्हाला नकार दिला, तेव्हा तुम्ही ही केस घेतात का? तेव्हा ते वकील सर तयार होतात. पण नंतर भूमीला असं कळतं की हे वकील दोन वेळा केस हरलेले आहेत आणि तिसऱ्यांदा तुमची केस त्यांनी घेतली. तेव्हा आता अचानक भूमी ही त्या वकिलाला सांगायला लागते की आता काहीही करा सर, पण सगळं काही तुमच्या हातात आहे, आम्हाला ह्या केसमध्ये चांगलं स्टेटमेंट देऊन तुम्हीच वाचवू शकतात, तेव्हा आता प्लीज आता फक्त तुमच्यावर आमची अपेक्षा आहे की आमच्या क्षितिजाला आम्हाला पाहायचं आहे हो डोळे भरून. मग आता त्यांचं बोलणं चालू असतं. त्याच वेळेला तिकडनं आता गीतांजलीची एंट्री होते. गीतांजली वेद पाठक आल्या असं म्हणताच आता सगळे लोक, तिथले वकील आणि सगळे असिस्टंट सगळेजण आता गीतांजलीला पाहूच लागतात आणि सगळेजण हात जोडत असतात, कारण किती नामांकित आहे हे आता भूमीला कळून जातं. तर आता गीतांजली आल्याबरोबर सगळेजण कोर्टाच्या दिशेने जाऊ लागतात. मग आता सगळे आतमध्ये गेल्यावर जज साहेब पण आलेले असतात. मग आता इकडे अबोली विरुद्ध भूमी ह्या दोघींची केस त्यांचे वकील आता सॉल्व्ह करणार असतात. तर गीतांजली वर्सेस गायतोंडे हे दोघंही वकील आता भूमीच्या बाळाच्या केसबद्दल आता चर्चा करू लागतात. तेव्हा आता स्टेटमेंट देण्यासाठी एकेकाला चान्स दिला जातो. तर मग आता सर्वात अगोदर हे गायतोंडे सर म्हणत असतात की मग आता क्षितिजा ही नक्की कोणाची मुलगी आहे, आपण याच्याबद्दल बोलायला पाहिजे. तर मग आता अबोली ही सांगायला लागते की हे बघा सर, आमचं स्टेटमेंट आमची वकिलीन देईल. तेव्हा आता गीतांजली सांगू लागते की भूमी जे काही आरोप करत आहे अबोलीवरती की ते बाळ माझं आहे आणि ती त्या बाळाच्या हातून मागे लागलेली आहे, पण जज साहेब मला तुम्हाला इथे हे सांगायचं आहे की हे बाळ अबोली आणि पारसिक यांचं आहे, हे जोडपं खूप सिन्सिअर आहे, ते असं कोणाचं बाळ असं ओढून ताणून घेऊन स्वतःचा हक्क गाजवू शकत नाही. ह्या जोडप्याला हे बाळ एका देवळामध्ये सापडलं होतं आणि देवळातून त्यांनी ते घरी आणलं. त्यानंतर कायदेशीररित्या त्याला ॲडॉप्ट केलेलं असताना दुसराच कोणीतरी येऊन जर त्या बाळावर हक्क गाजवायला लागलं तर ते कितपत योग्य आहे? आणि हे बाळ क्षितिजा म्हणजे क्षितिजा ही भूमी आणि आकाशची आहे याच्यात तरी काय तुमच्याकडे पुरावा आहे हे तरी सांगा. मग आता गायतोंडे सर म्हणतात की म्हणजे मला जरा बोलायला संधी देताय का? म्हणून आता ते बोलू लागतात की जज साहेब, मला काय म्हणायचं आहे, कोणतेच आईवडील आपल्या मुलापासून दूर जा राहू शकत नाही. जसं तुम्ही भूमीकडे पाहूनसुद्धा विचार कराल की ही बाई एवढी ह्या बाळासाठी का झुरते, कारण ती त्या बाळाची खरी आई आहे आणि एका बाई आईचं काळीज हे काय असतं हे वेगळं काही सांगायला नको. मला काय म्हणायचं आहे, हे बाळ त्यांचं आहे हे त्यांनी असंच मनाने नाही सांगितले, नुसता अंदाज बांधलेला नाही आहे, तर ते त्यांनी जाणवले त्यांना, कारण ते बाळ तिच्या कुशीत होतं. मग आता जज साहेब म्हणतात की हे तुम्ही सांगण्यापेक्षा विटनेस बॉक्समध्ये तिला बोलवा. मग आता भूमी विटनेस बॉक्समध्ये उभी राहते आणि मग गायतोंडे सर सांगू लागतात की भूमी मॅडम, तुम्ही तुमचं स्टेटमेंट द्या, म्हणजे आधीपासून क्षितिजाबद्दलचा तुमचा प्रवास कसा होता हे सगळं आता इथे तुम्ही जज साहेबांना सांगा. मग आता भूमी विटनेस बॉक्समध्ये उभी राहते आणि सांगायला लागते की हे बघा जज साहेब, माझी डिलिव्हरी ही रात्री झाली होती. त्यानंतर मला असं कळालं की माझं बाळ हे फक्त सात महिन्यांचं होतं, त्याला कावीळ आहे आणि म्हणून त्याला थोडं लांब ठेवावं लागणार आहे. आणि त्याच वेळेला फायर अलार्म वाजला. तेव्हा माझ्यासोबत प्रीती नर्स आणि त्यांचा नवरासुद्धा होता. ते तिथे काम करत असताना अचानक फायर अलार्म वाजल्यामुळे सगळे धावाधाव करायला लागले आणि माझी तर नेटकेच डिलिव्हरी झाल्यामुळे मला काही सुचत नव्हतं. पण त्यानंतर लाईट आल्यावर मला लक्षात आलं की प्रीती नर्स माझ्यासोबत आहे आणि माझं बाळ तिथून गायब झालं होतं. तेव्हा मला असं सांगण्यात आलं की तुमचं बाळ आम्ही नाही वाचवू शकलो. पण मग त्यानंतर त्याच वेळेला दुसरीकडे अबोलीला मंदिरामध्ये हे बाळ सापडलं आणि माझी लिंक लागली. जेव्हा मी पूर्ण बरी झाले तेव्हा मला खूप धक्का सहन करून तो पचवायला एक महिना लागला. त्यानंतर मी विचार करायला लागले की अबोली आणि पारसिकने आम्हाला सांगितलं की आम्हाला देवळात एक बाळ सापडलं आहे आणि मग मी त्या बाळाला पाहण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत गेली. तेव्हा त्या बाळाला पाहिल्यावरती मला जरा वेगळंच असं हालचाल जाणवू लागली, कारण ते बाळ कुठेतरी माझंच आहे, त्याचं आणि माझं बॉन्डिंग झालं. मग मला असं वाटायला लागलं हळूहळू की अबोलीला सापडलेलं बाळ ही माझी क्षितिजा तर नसेल ना, त्यामुळेच मी काही पुरावा मिळतोय का हे बघायला लागली. मग मला अचानक आठवलं की हॉस्पिटलमध्ये क्षितिजाला म्हणजेच माझ्या बाळाला एक दुपटं दिलं होतं आणि त्याच दुपट्यामध्ये बाळ हे त्या मंदिरामध्ये अबोलीला सापडलं होतं. जेव्हा मी अबोलीच्या घरी गेले तेव्हा मला ते दुपटं पण मिळालं आणि त्याच्यावरती त्या हॉस्पिटलचा लोगो पण होता. म्हणून मी तो दुपटं घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली आणि त्यांना मी सांगितलं पण की माझं बाळ तुम्ही म्हणालात ना की मी आम्ही नाही वाचवू शकलो, मग हे बाळाला दिलेलं दुपटं मला तर अबोलीच्या घरी सापडलं. मग आता हा लोगो आणि हा नंबर, हे दुपटं तुमचंच आहे का? तेव्हा हॉस्पिटलमधल्या स्टाफने सुद्धा मला सांगितलं की हो, हे दुपटं आमच्याच हॉस्पिटलमधलं आहे आणि हे दुपटं तुमच्याच बाळाला आम्ही दिलं होतं. आणि मग आता त्या लोगोवरून त्यांनी हे पण मला पुढे सांगितलं की ह्या बाळाचे आईवडील म्हणजेच भूमी आकाश महाजन आणि आकाश महाजन हे आहेत. तेव्हा मला धक्काच बसला. पण मग मी करणार काय होते, म्हणून मी अबोलीला समजवायला तिच्या घरी पण गेले. पण तिने कायदेशीररित्या माझ्या बाळाला तिचं करून घेतलेलं आहे आणि आता तर ती बाळासमोर मला धरतही नाही आहे. माझं बाळ खूप रडत होतं म्हणून मला एक आईचं काळीज म्हणून मला त्या बाळाला घ्यावं असं वाटलं, तर पौर्णिमाने अबोलीने आणि मला धुडकावून लावलं. तेव्हा आता लगेच गीतांजली मॅडम उभ्या राहतात आणि म्हणतात की भूमी महाजन, तुम्ही वाटेल ते बोलताय, स्वतःच्या बाळाची कहाणी बनवून आला आहात का इथे? इथे पिक्चर दाखवत आहात का कोर्टाला? तुम्ही काही काय खोटं बोलताय? असं काहीही घडलेलं नाही आहे भूमी महाजन, जरा विचार करून बोला, हे कोर्ट आहे. तेव्हा आता तुमच्याकडे पुरावा असेल ना तरच बोला, असं आता गीतांजली भूमीला बोलते आणि भूमीची बोलतीच आता बंद करून टाकते. तेव्हा भूमी रडायला लागते आणि म्हणते की प्लीज मला समजून घ्या, आज माझ्याकडे पुरावा नाही आहे पण त्या बाळाच्या आईचं काळीज आहे. हे आईचं काळीज कधीही खोटं बोलणार नाही. एका आईचा आत्मा खूप भरकटला आहे हो माझ्या मुलीसाठी, प्लीज मला माझी मुलगी परत मिळवून द्या. माझ्याकडे पुरावा नाही आहे पण मा मी जे बोलते ते खरं आहे. तेव्हा आता हॉस्पिटलमधल्या डॉक्टरलासुद्धा तिथे बोलवण्यात येतं. आता ह्या डॉक्टर विटनेस बॉक्समध्ये उभे राहतात आणि मग जज साहेब त्यांना म्हणू लागतात की चला स्टार्ट करा. तेव्हा आता गाय ते गायतोंडे सर म्हणू लागतात की मॅडम, तुम्ही भूमी महाजनला ओळखतात ना, त्यांच्याबद्दल काही दोन शब्द बोलू शकतात का? मग आता त्या डॉक्टर सांगतात की भूमी महाजन ही हे व्यक्तिमत्व खूप प्रामाणिक आहे. हे व्यक्तिमत्व असं कधीच करणार नाही की एखाद्याच्या बाळाशी खेळा म्हणजे जीवाशी खेळायचं, हे भूमीच्या रक्तात कधीच नाही बसत. भूमीने तिच्या बाळासाठी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत आणि मला पण असं वाटतं की भूमी खोटं बोलत नाही आहे. खरं तर हे बाळ तिचंच असेल, कारण ज्या दिवशी हे बाळ हॉस्पिटलमधून गायब झालं होतं तेव्हा हॉस्पिटलवर काही आरोप प्रत्यारोप होऊ नये म्हणून आम्ही असं कळवलं होतं, कारण फायर अलार्म वाजल्याबरोबर लाईट बंद झाल्या होत्या आणि अचानक ते बाळ गायब झालं. मग आम्ही असं समजलो की त्याच फायरच्या ॲक्शनमध्ये बाळ दगावलं गेलं असेल, पण असं नव्हतं. ते बाळ हे कोणीतरी चोरून त्या टोळीमध्येच म्हणजेच प्रीती नर्स ही एका टोळीला मिळालेली होती, मुलं किडनॅपिंगच्या टोळीमध्ये, आणि प्रीती नर्सने त्या बाळाला बाहेर घेऊन जातानाच मंदिरामध्ये सोडलं होतं आणि हेच बाळ अबोलीला सापडलं असावं. हा तरी मी अंदाज बांधते, पण मला भूमीबद्दल एवढंच सांगायचं की ती कधीही खोटं बोलणार नाही. तुम्ही प्लीज तिच्यावर विश्वास ठेवा, असं ते डॉक्टर सांगायला लागतात. तेव्हा आता गीतांजलीचं तोंडच बंद होतं, कारण एक डॉक्टर पण भूमीबद्दल असं बोलत आहे तेव्हा काय बोलणार पुढे. पण इकडे मात्र रागिनी आणि पौर्णिमा हसत असतात. त्यांना असं वाटतं की आता सगळं संपलंय, भूमीच्या हातात काहीच नाही आहे, हे बाळ आता कायमचं अबोलीचं होणार आणि भूमी ही केस हरणार. पण तसं होत नाही. पुढे आता गीतांजली काहीच बोलत नाही आहे.
हे पाहून आता भूमी तिच्यासमोर उभी राहते आणि म्हणते की गीतांजली मॅडम, काय झालं? तुमचं बोलणं अचानक बंद का झालंय? तुमच्याकडे पुरावे आहे, माझ्याकडे पुरावा नाही आहे. तुमच्याकडे बाळ आहे, माझं बाळ मी गमावलं आहे. पण आपल्यामध्ये एकच गोष्ट अशी आहे की माझ्याकडे एक आईचं काळीज आहे जे फक्त माझ्या बाळासाठी तुटतंय आणि हेच काळीज, हेच रक्त आज मला माझ्या बाळापर्यंत पोहोचवणारच आहे. तुम्ही पाहतच राहा. असं भूमी आता गीतांजलीला चॅलेंज करते. त्यामुळे गीतांजली कुठेतरी आता कमजोर होऊन जाते की आता पुढे काय होईल, मी ही केस हरेल का, याचीच तिला भीती वाटू लागते. तर आता भूमी पौर्णिमा आणि रागिणीला पण ऐकवते की ज्यांनी ज्यांनी मला माझ्या बाळापासून दूर केलं आहे आणि मला त्रास दिला आहे त्यांना मी आता सोडणार नाही. फक्त प्रश्न आता माझ्या बाळाचा आहे की ते एकदाचं माझ्या हातात आलं ना की मी बघून घेईल सगळ्यांना, असं सुद्धा ती आता म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका शुभविवाह. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.